माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहर व जिल्ह्यामध्ये होणाऱ्या मुसळधार पावसामुळे हिप्परगा तलाव 100%च्या वर भरून ओव्हरफ्लो होत असून या डाव्या सांडव्यामधून 600 क्युसेकने पाणी सोडले जात आहे. त्यामुळे तलाव परिसरामध्ये असलेल्या 10 ते 15 घरांमध्ये पाणी शिरले. सांडव्यामध्ये वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे आदिला नदी व देगाव नाल्याला पूर आला असून त्याच्या पाण्याने जुना पुणा नाका परिसरातील वेढा घेरला गेला आहे. तर शेळगी नाळा ओव्हरफ्लो झाल्याने solapur तुळजापूर महामार्गावर देखील पाणी आले आहे. पहाटेपासूनच धाराशिव, तुळजापूरसह इतर जिल्ह्यांमध्ये पावसाचा फटका बसला असून सोलापूरमध्ये देखील पावसाचा जोर वाढला आहे. येथे 10 छोट्या मोठ्या ओढ्यांमुळे वाहणाऱ्या पाण्यामुळे हिप्परगा तलाव 100% भरून ओव्हरफ्लो झाला आहे. तर 600 क्युसेक पाणी आलेल्या नदीमध्ये त्यामुळे शहरातील लोकवसाहतीला पाण्याने विळखा घातला. याबाबत पाटबंधारे विभागाने महापालिकेला सतर्कतेचा इशारा पत्राद्वारे दिला आहे. पत्रामध्ये म्हटले आहे की काही दिवसांपासून तलावामध्ये पाणलोट व मुक्त पाणलोट क्षेत्रात विशेषतः धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका व जिल्हा परिसरामध्ये झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. या तलावात असलेल्या दोन्ही सांडव्यामधून नैसर्गिक पद्धतीने पाणी वाहत असून हे पाणी अनियंत्रित आहे. सांडव्यातील वाहून जाणारे पाणी solapur शहर परिसरात असलेले स्थानिक ओढे, नाले व इतर नैसर्गिक प्रवास यामध्ये मिसळत असून सखल भागामध्ये पाणी जाण्याची शक्यता तसेच वसाहतीमध्ये पूर येण्याची शक्यता सांगण्यात आली आहे. तसेच असाच पाऊस पडत राहिल्यास विसर्ग वाढून परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, असे पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.